नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, आज आपण जातोय व्हाळामध्ये मच्छी पकडायला. जे पाणी साठलेलं असतं पावसामध्ये थोड्या थोड्या डबक्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मच्छी अडकलेली असते. तर त्याच्यामध्ये आपण ती पाणी सर्व काढून जे छोट्या साईजची मच्छी असते ती पकडणार आहोत. बघूयात आपल्याला किती भेटत आहेत ते मच्छी. आपली सर्व पोरं पुढे जात आहेत, आपण पण जातो मागून. आताच आज आपण मॅच होते आज आमच्या आणि आम्ही फर्स्ट राऊंड जिंकलो. आता क्वार्टर फायनलला गेलो आहे. 2 दिवसात मॅच आहेत आमच्या पुन्हा आता क्वार्टर फायनल. तेव्हा आपण मॅच दाखवता येणार नाही तुम्हाला, पण खूप धमाल करतो आहे आम्ही गावी. पोरं खूप पुढे चालत आहेत, बघू शकता तुम्ही. सर्व मुलं खूप खुश आहेत. आता दाखवतो तुम्हाला पुढे मच्छी कशी पकडतात खोंड उपसून. चला तर मग नंतरला दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, आपली पोरं सर्व पुढे चालत आहेत. हा इकडे आपला धबधबा आहे. इथे पावसामध्ये खूप सुंदर असा नजारा असतो इथे. आता पाणी सुकलं आहे सर्व, धबधबा पण आता पडत नाही. आपली पोरं आता चालले सर्व येतियामध्ये. येतिया म्हणून आमच्या इकडे एक अशी जागा आहे, तिकडे पाणी साचलेलं असतं असं. जेव्हा पाऊस जातो त्यानंतर पण पाणी साचलेलं असतं. तर ते पाणी आपण सर्व उपसून हे कुदळ घेतली आहे, घमेले घेतले आहेत, त्याने सर्व पाणी काढून त्याच्यातली जी मच्छी भेटेल ती आपण पकडून घरी जाऊन शिजून रात्री खाणार मस्त. आज संडे पण आहे, सर्व पोरं खुश पण आहेत, मॅच पण जिंकलेलं आहे, त्यामुळे सर्व पोरं खुश आहेत तशी. तर आता पुढे तुम्हाला सर्व मजा भेटेलच बघायला. अमित पण खूप खुश आहे, जसं मुंबईवरून आला आहे. अमित खुश आहेस ना तू? शामूक अनुभव होता. 2-3 दिवस गावी राहिलं तरी खूप मस्त वाटतं खरोखर. जे आपली पोरं व्हिडिओ बघत असतील मुंबईला राहून, त्यांनी पण सुट्टी पडेल असेल तर गावी फेरी मारत राहा असेच, सर्वांना बरं वाटेल, गावच्या पोरांना पण जरा बरं वाटेल. तर आता आपण त्या प्लेसला पोचलो आता येतियामध्ये. इथे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं डबक्यामध्ये पाणी आहे. आता अशाच डबक्यामध्ये जिकडे मच्छी असेल आपल्याला भेटेल ते डबका आपल्याला पूर्ण उपसायचं आहे, पूर्ण पाणी काढायचं आणि मच्छी पकडायची आहे त्यातली. तर बघूया आता कुठल्या डबक्यामध्ये पोरं जाऊन बघतात पुढे कुठे पाणी आहे असं. आपली गँग आहे पूर्ण सर्व सोबत आपल्या, बघू शकतो.
इकडे उन्हाळ्यामध्ये पण पाणी असतं, पूर्ण उन्हाळ्यामध्ये पण पाणी असतं. आणि आम्ही इथे उन्हाळ्यामध्ये पण असे उपसायला येतो पाणी आणि मग मच्छी पकडतो तशी. आणि ती मच्छी वाळातली मच्छी खायला पण खूप मजा येते तशी. आम्ही तुम्हाला दाखवूच नंतरला पकडून झाल्यानंतर मच्छी कशी पकडतात ते पण दाखवू आणि कसं काय टेक्निक असते ते पण दाखवू. सर्व पोरांनी कुदळ बिदळ घेतले ते पण दाखवू कशासाठी घेतले आणि काय नाही ते. आपण त्या आता मित्रांनो आता आपण त्या प्लेसला पोचलो आहे जिकडे आपल्याला ती खोंड आटवायची आहे, म्हणजे पाणी उपसून सर्व आटवायचे आहे. बघू शकता जागा निवडली आहे सर्वांनी. आता वरती अर्धी पोरं माती हे करायला गेलेत खोदायला.
हे तनू दोघांनी खाना एकान भरा गण्या भरची ना.
आणि ही बघू शकता तुम्ही यामध्ये ही सर्व मच्छी दिसते तुम्हाला, ही सर्व आपल्याला पकडायची आहे. तर ही वरून हे जे पाणी येतं आहे हे पहिलं आपल्याला बंद करावं लागेल माती टाकून, आणि इथून हे पाणी सोडावं लागेल खाली. आणि मग हे पाणी <coughs> पूर्ण हे पाणी इथून सर्व घमेलाने उपसणार, नंतरला पाणी कमी झालं की सर्व मच्छी पकडणार.
बाबा गमेल हे गमेल
बघूया, मच्छी तर खूप आहे, सर्व वटली तर आपल्या एका ठिकाणी सर्व काम होऊन जाईल संध्याकाळचं. इथे पोरं बघू शकता तुम्ही. आता हे सर्व इथे घमेलं पास करणार इथून, आणि बघू शकता इथे तुम्ही एक एक जण घमेलं पास करणार.
राजू सरळ नाही तर पडशील.
हे सर्व लाईनीमध्ये इथे राहिलेत सर्व पोरं, घमेलं पास करणार आणि माती टाकून सर्व
वेगळे वेगळे खाना. एकाने नको आहे ना.
टीमवर्क चालू आहे पूर्ण इथे.
क्लिअर मार नको बघ खय जात.
अर्धी पोरं इथे माती खततायत, तिथून घमेलं भरणार आणि एक असं असं पास करत पास करत पास करत तिकडे पाणी येते, तिथून ते ब्लॉक करणार तिथून पाणी. तर बघूया शक्य. हे चले लवकर चालू करा. भरलास?
माती शोधा रे पुन्हा एकदा.
आपल्या तिकडे आता त्या साईडला माती भेटले, तिथून आता पोरं पास पास करत सर्व पॅक करून टाकतील. बघूया आता तिकडे. गावची पोरं खूप मेहनती असतात तशी पण, कंटाळा अजिबात नाही येत त्यांना मुंबईसारख्या पोरांसारखा.
मातो कमी
नाही मरणाचो मासो मेल्या सगळ्यांका वयत तू कालान वयत संध्याकाळी बस झाला. आदू आराम करता वाटता. राजू घमेला सकट येत मेल्या खाली.
राजू तू खणू घे.
बघू शकता पोरं पास पास करतायत.
हा ही माती चांगली आहे.
हा
हा ही चांगली आहे.
हे तू वरती जा म्हणता, इतर काय उपयोग नाही तुझं.
अरे पाय दुखतंय.
पाय दुखता मग इतर चढता.
तू येऊ नये तुम्ही दोघं.
वरती प्लेअर जरा कमी पडतात, कमी मेहनतीचे पडतात. हा होय रे होय रे, हा होय रे, कानचा हात आहे. वर जा जरा, वरती जरा गरज आहे.
मंदार
इथे आपल्या याच प्लेसला वनभोजन पण होता.
आम्ही कने
पोरं आपले व्हिडिओ बघत असतील तर मुंबईवरनं त्यांना ही जागा आठवेल. तिथे खूप वेळा आपण लहानपणापासून वनभोजन केलेलं आहे. आणि व्हिडिओ बनवायचा एकच हेतू आहे आपला की ही सर्व पोरं जेव्हा मोठी होतील तेव्हा हीच व्हिडिओ बघून बोलतील की आपण तेव्हा किती लहान होतो हे, तेव्हा अशी इथे मच्छी पकडलेली. बाकी आपला व्हिडिओ बनवण्याचा काहीच हेतू नसतो की फेमस होण्यासाठी असं तसं, असं माझा कायच हेतू नसतो. फक्त एवढंच, सर्व गोष्टी सर्व आठवणी आपल्या जपल्या पाहिजे एवढाच माझा हेतू असतो, बाकी काय नाही. बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता माझ्या जुन्या व्हिडिओपासून हीच पोरं ही सर्व दिसतात तुम्हाला, पोरं केवढी छोटी होती त्यामध्ये. वर येऊ काय रे मी
खंचेला दाखव.
दाखवतो पोरं कशी खणतात.
दोन बस झाले म्हणता.
बस झाले,
बस झालं, नको. तू बाजूला आता जा टाकून दे. काय जाऊन दे. या कान.
अजून हवा रे,
चला बस झाला.
हे अजून हवा काय?
आणि एक घेऊन ठेव, आणून ठेव, नंतर गरज पडते. चप्पल दे.
तर इथे उपसायला सुरुवात केली पोरांनी. आता बघू शकता तुम्ही उपसायचं काम पूर्ण हा इथे हे पॅक करून टाकलंय. हे पाणी येते तुम्हाला दिसतंय, हे पूर्ण पॅक करून टाकलंय. पहिले पाणी तिकडे जात होतं, ते पॅक करून इथून पाणी या साईडून जाईल ते.
इथलं काढ.
हळूहळू पोरं पाणी उपसून
हे कुठे काढायचा मोठा करायचा, सोड सोडायचा.
भिजत झाला है ना?
एवढा काय
ती जागा कर बाबलू, त्यांना येऊ पाणी खाली. हा ती
या वर आजूबाजू अरे काय नाही.
हय टाकू पाणी मी तर हय टाकू पाणी.
हा हा तर ऐकून.
हे आकडे का टाकतो? माझ्या अंगावर नको उडू. हा
तुला म्हटलं
हय का उडवणार आज?
दोंडू परत तकडे टाकूया ना. तर
बदल बदल बदल
हे बस झालं चिंटू.
हे दमलो की लगेच दुसरा घ्यावा रे, म्हणजे लगेच लगेच व्हायचं.
हा, लगेच लगेच भर. खडा करून टाकतो.
माझ्या अंगावर नको उडवू फक्त. तर मित्रांनो आता मच्छी पकडायला सुरुवात केली आहे. इथे बघू शकता, तुम्हाला दाखवतो थोडं झूम करून.
हो, दगड उचलूया बबन, बुडी जात उचलूया.
उकल उकल
उचल का एकट्याक जमणार अशी? ए नील
थांब थांब, इथे बघू शकता आपल्याला खेकडा पण भेटला एक मोठा, मोठ्या साईज, मीडियम साईजचा आहे बघा
आणि मासा पण.
मीडियम साईजचा खेकडा
पूर्ण.
ते
ह्याच्यात टाकू काय?
आहे तो मासो.
त्याची डेंगी बार. अरे तो मार ना ते का मार, हा मार तो.
मारले पण ह्याच्यात टाकू काय सगळा?
अमित गाड्याने पकडलेले आहे.
हे उपर उपर तनू तनू तनू
काय हा काय हा काय हा काय हा होय आहे तो मावरा बघ किती आता.
तोडून टाक तोडून टाक.
उचल उचल, आता घी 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 उचल.
ये उचल.
अरे आठवा एकांतरी मेले.
अरे उठाय. अरे हे उठो कवे नाही ह्याच्यातच टाकतो.
ते चेंडू आठवतो.
आणि मच्छी पकडायला इथे सुरुवात झाली, आता बघूया किती भेटते ती.
अरे काय भजी केलो.
ए धोंड उचलू
अरे उठ.
तर बबनाना थय भाई, बबलूच्या थय मापत.
तुला,
अरे या धोंड्याखाली भरपूर मावरा.
या धोंड उचला,
ए गमेली नील दादा दादा ए
आणि ये
धोंड उचलू का?
दादा
थांब तो आधी नको उचलू. अरे आठवा
ते दादा
ह्याच्यात ह्याच्यात ए ह्याच्यात ठेव, ह्याच्यात मच्छी टाक.
हे बघ मच्छी वर चालली आहे.
ठीक आहे,
आठवणार.
आणि ए
चालली मच्छी.
टाक तिकडे.
हे बघून, अरे ह्याच्यात का टाकतस तू?
येडी काय रे?
अरे ते का सांगते उकल म्हणून. अरे उकला उकला
बाजूक थय ठेवा, थय ठेवा. इथे आठवायला सुरुवात झाली आहे, बघू शकता आता.
तिकडे तनू तिकडे
हे हब हे ह्याच्यात पण मापीला मला मावरा ह्या आठ उचला का बघ ह्याच्यात. हायता बघ, ह्याच्या फटीत बघ, हायत्या फटीत मापा.
पळतात ते.
पहिले दगड काढूच लागा, त्याशिवाय नाही होणार.
बबन दगड काढा,
अर्धा पण मारो बाहेर जाऊ नको हा. हो दगड बाहेरच काढू को तो,
दगड काढ.
ह्याच्या खाली बघ किती आता.
बाहेरच काढू को.
अरे हे पण दगड नंतर
हे बबलू बबलू बाहेर काढूया ते का, बबलू बाहेर काढूया.
आदू
थांब बघ ह्याच्यात मच्छी आहे का बघ. हायती बघ, हायती बघ, मेले हायती जाता अशी मच्छी. तशी नको करूस, असं बघून टाक, बघून टाक बघ.
मेलू धरणार.
ए हायती बघ, हायती बघ काय आता, हायती पालोने बाहेर काढा. अरे मेले हात बघ त्याचो,
नशीब वाचलो.
हात बघ त्याचो, असं काय करतास? हळूहळू वाटाप के वाटाप झाला असा हाताचा, नाही तर.
डायरेक्ट उघड डायरेक्ट. अरे मेला धोंडो झाला कोणीतरी.
ये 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 जा आम्ही जा
ए गणे.
वरती उलटो करा जरा. ये थांब जरा, बाजूक राहू तुम्ही. ये मंदिर बाजूक राहू.
ए गणे धोंडो.
गाण्या बाजूला नाही होणार ना.
अरे हय वरती टाकलूच फक्त. हय हय एक इकडं.
होय. या तरी झाड ना बाबा.
अरे धरा तनू.
हा वर कर, वर कर ते का नाही, हय वर कर ते का, वर कर.
होय करूया.
हय हय ढकलून दे,
मेलं.
उलट करून ठेवून दे. हा बस, आता नाही येणार तो, आता नाही येणार. हय तर घेवा.
उठा, आठवते, उठा उठा.
आठव आजू आठव.
ये होय मंदार होय मासे जातो.
उठ आता, आठवते खया.
आजू आठव या आठव.
वय हे उठतील तेव्हा.
हे बाबा
हय तो घे, बघ बघ, ए हो बघ, हय तो ठेवून दे.
उठा गणे, उठा.
घाल ना. मस्त जाऊन.
हे हळू बघ आता मंद. ए पहिले आदू ते, ए आदू ते घमेलात बघ आधी एकदा, मावरा जाता त्याच्यात ना.
नाही नाही.
काय नाही.
ए तकडे या करे जात तनू, पाणी जायत नाही तो या.
पाणी जायत नाही म्हणजे.
ताबत आडाक पाच वा.
ह्यो बांधला कोणी? थांब थांब.
ताच सांगतो. बघा.
हे नंतर काय ह्यो दगड पण काढूच लागणार कांच्या. हय पण हा.
पकड.
बघू शकता इकडे आपल्याला मच्छी भेटायला सुरुवात झाली आहे.
पडलो.
अजून बघूया पोरं टाकताय त्याच्यामध्ये. हे हय तर मध्ये ठेव, हे घमेल मध्ये ठेव, हे घमेल मध्ये ठेव. हय मध्ये ठेवून दे ना घमेल, तुमका टाकूक बरा पड.
लगेच धरलो.
हा दाखव.
होय ठेव पाय तुझं.
राजून इकडे अजून एक मासा पकडलाय.
होय पाय ठेव, होय पाय ठेव ना तू.
बघूया आता चिंटू विंटू पकडतात काय.
होय पाय ठेव ना तू.
हा इथे बघा बबलूने किती पकडले दाखव अमित. हा दाखव, दोनच आहेत.
दोनच.
चालतील चालतील, तिथे पडलेत.
आता बघा किती झाली असतील ते.
ए ए ए ए इथे उडतात बघ.
ए ह्याच्यात त्याला आधी.
तनू तनू तनू, हे बघ तनू, हे बघ.
भेटलो
हा इथे बघ, काढ काढ आदू ते.
होय, हातात हातापुढे या, आपण जायत नाही.
वाटत नाही तुका भेटात असं एक तरी.
तकडीन हा बोट धर, बोट बुतून बघ.
अरे जिवंत टाकलं नाही का नाही?
बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा रे, मोपच जिल्हे.
ये बाय बाय बाय, पाय उडी.
अरे हा ना बिळा.
हा तो काढणार नाही.
किती भेटले? एक भेटलो. तनू किती भेटले?
हे हो मेल हाय टाकलंस. हे बघ हाय गेलो.
ये.
नंतर उपसूया, थांबता नंतर उपसूया.
ये मार आधी, आधी मार त्यांका.
नाही नाही अरे नाही काय जाणार ते.
अरे हे बघ.
नाही अरे काय नाही जाणार ते, राहून दे.
एक एपी दोन.
काढ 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 ना.
ए, जरा
अरे दी. हा काढ, उचल.
तू पाय तुका काढू, पाय तुका काढू,
हे बघ सगळ्यात मोठो.
हा
भेटले.
थांब, पाय तुका काढू खत आधी.
अरे मार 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 त्यांका मार ना,
दोन.
मार. असून दे असून दे.
आठव. अरे आणि अरे ह्याच्यातच टाकला.
नको.
हे बा बसशील त्याच्यावर.
अरे हे
हे तनू बसशील गमेलात.
मार ना.
घमेला टाक, घमेला टाक.
ह्या छोटी आहे बघ, हय काहीतरी
नको, मार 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 आधी मार.
अरे मार का नील काय नाही करतो, मार तरी.
पुढे गेली काय बघ.
उचल उचल ते.
छोटी होती.
चल, चल, आतू हा हा शाबास, शाबास.
काहीतरी
हे तू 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 काढता बाहेर काढ. हे काढ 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 ते का.
ह्याच्यात बघ.
अरे यार, हे आजू आटू दे, आटू दे आता.
त्यात पण मासे माप पाणी आटत नाही. जिवंत पण त्याच्यात टाक टाक.
एकदा आठव, एकदा आठव. अरे
हे एकदा थांबा,
हे आदू आठव एकदा.
होय घमेल देता यो.
थांब एकदा तू.
थांब, हा गमेत सगळा ठेवूया उंच आहे.
देखलो देखलो.
जाऊ दे, आठवू दे.
कुठं कांच्या?
अरे आधी इकडे आता. हे घे मी.
कांच्याच आहे ना आटूची गरज हा, थंयच आटूची गरज.
अरे ती धक्का.
बघा इथे राख आहे.
पुरा खडा कर आधी, आधी धरू नको गण्या. खडा करून दे पुरा.
ते कोण टाकला आता जिवंत टाकता येऊ.
याला ह्याच्यात पण गेले असतील. हे मान आवळून टाका त्यांची. बघ बघ त्याच्यात बघ.
काय भेटलो?
मेलेलो पण अजून
पूर्ण कशी बाबाच झाली मोठी होती.
खूप हा या हे हात लावा रे जरा सगळ्यांनी.
ये हात लावा वत्तात का? हा.
ये तू आहे ना हात लावून गो.
हे लावा, हात लावा उलटो.
हा, तीन.
1 3
कांच्या पाय बघ, कांच्या पाय बघ.
काच्या पाय पटकन.
थंय ना उलटो कर, उलटो कर तो.
होता?
तो बघ मोठो, तो बघ, घे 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 लवकर.
अरे काय नाही सोया.
त्याच्यात पण तडफडतात.
वर ह्याच्यात ना घमेलात ना जातात.
यो बघ, यो बघ. थांबा. यो धर.
हा, भेटलं भेटलं, एकाच वेळ आहे.
अरे असे माप गेले मासे.
अरे काय करत?
पाना काढून टाक ना ती बबन पहिली.
पानामुळात मासे राहुले.
तो बघ एक
नाही
स्पीड बघ आहे त्याच्या का.
काय येत नाही.
घमेला टाक, घमेला टाक, बाकी मी बघतो.
पाणी कमी होत.
घे अमित ते का
मर्डर.
हे घे चिंटू,
पाना काढ ना.
कॅच.
अरे पाना असून दे. बघा आता बघा.
करतोय काय माझ्या
चला चला, येवा येवा.
असं पातेरो
हाताला
अरे तो पातेरात बघ किती आहेत ते.
धरा, ह्यो पातेरो धरा.
अरे घमेला टाक घमेलात.
घमेलात टाक बाबा रे.
अरे गमेला टाका आणि बघा. हे बघ अमित धर, हे धर.
इथे बघ किती आहेत ते. हे पातेरात टाकता फक्त.
पातेर टाकला. मर्डर. एक फिनिश.
अरे ह्याच्यात डायरेक्ट टाक.
इथे बघ घमेलात टाक डायरेक्ट.
ए गमेल अमीर गमेल कर कडे.
अमित तू गमेलातले धर.
हे ता घमेलाकडे कर.
कान पडवतो का?
त्याच्यात पातेर नको टाकू, त्याच्यात मावरा.
ये आधी त्या घमेलाकडे कर.
हे बघ, हे दाखव खळखळताना.
हे बघा बघा किती एकाच ठिकाणी खूपच आहेत. हे बघ वरती चढतात बघ.
अरे घमेली
बाबा रे ते अमित काढ लवकर का.
अरे वेळा जातच सगळे उडावतात.
घमेली.
ए उडावतात.
अगं, अरे नील धर त्याच्याकडा.
ए नील बस ना इथे करायला.
अरे थांब घमेल देऊन दी. अरे वर दे वर दे. होय होय ते.
अरे वा.
रसो वाईट ना.
उठ ना मग.
रसो आहेत.
अरे मग
राजू नाही आवडत तेव्हा म्हणून.
इथे बघ.
हे बघ, हे बघ.
पकडीत नाही.
हा हे बघ, हे बघ किती आहेत, हे बघ किती आहेत, हे बघ किती आहेत बाबलूच्या इथे मापत.
ए बनवणार कोपऱ्या.
किती बती टाकलंय.
इथे बघ, इथे बघ किती आहेत.
थांब हे पकडलं.
वर कर तसेच.
ये अमी भांडाकडे कर जरा.
हा वर कर बबलू, दाखव हातात.
थांब थांब
हे बघा किती एका साईड एका वेळेलाच.
धरा धरा.
दगडाकडे घेऊया.
गण्याचा हात काढ.
एवढं पकडू
बबलू बबलू मस्त काढता वरती.
जाऊ दे यार, वर वर.
याच्यात एक पकडलं.
वत नको, पाणी जाय.
अरे वर.
अजून एक पकडलं.
पाणी
थांब हे, पाय दुखू.
तनु होय मोको.
टाक त्यांच्या अंगात.
ये पकडा रे. मंदारमुळे गेले सगळे.
ए आदू हे पकड.
माशी.
हे तुम्ही जेवढे पकडतास ना तो बबलू एका वेळेत पकडता.
बाबा चोपडा.
चिंटू चिंटू पकड मग.
अरे हे पण मळये किती होत मंदार.
बाजू कर उरलेलं ते बाजूला होते ना. होय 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 भांडाकडे करे तनू ते अंगात अंगात.
हा घे दे दे.
इथे फक्त पोहार फक्त हात लावतात, बबलू एकटोच पकडता.
हा.
मंदार हा
अरे बाबा.
हो.
भांडा
हे बघ, हे बघ, बबलून बघ किती काढला बघ.
झोप आता पकडलंय ना.
हे घे, बघ, हे बघ, सात तरी आहेत एक साथ.
ए धर.
हे बघ, घमेला टाक, घमेला टाक, टाक घमेलात.
राजू मी पकडलेले मंदार पकडलेले बघ ते देतो रे
हे घे, हे बघ, एक साथ किती.
चारच
बघ पायाजवळ.
आम्ही पकडलेले देतो ते.
नाही मी पकडलेलं देतोय.
मग
अरे एका साईड का घेऊन ये. हे बघ, हे बघ कसे आणतो बबलू.
तो बघ भेटलो बघ भेटलो बघ. मंदार मंदार
अरे पाया रे तुझा.
तू मंदार जा भिता रे.
ना होय काय
हे एका वेळा किती टाकता बघ तू.
अरे महापद
ह तनू गर्दी करू का रे?
अरे थांब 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 बघू.
नाही भेटलो यो.
हे बघ, आता पण म्हणले दोन चार इले.
ओ चार पकडले.
ते बघ किती पाटी ते.
नाही,
मी टाक.
ह्यो दगड हटू.
दगड दगड काढू, दगड काढूया.
दगड बाजू करूच लागणार
बघला
हा
महापद मासे.
बघला दरे
कांचे दगड परत, कांचे दगड.
थांब थांब ये येवा एकदा दगड टाकूया बाहेर.
हे दगड टाकला उलटो.
ए
ये बबन हईले.
अरे येवा ये दगड टाकूया
हा जा लवकर जा.
अरे येऊ दगड उकले.
येवा.
दगड टाकला उलटो.
येणार नाही हो, देवा.
मंदार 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 हे नाही मारलं
अकडे नको टाकू, हे अकडे नको टाकू, तकडे उलटो.
अमित इकडे जरा दे भांडा जरा.
बाजूराव बाजूराव अमित बाजूराव. हा द ये. सोडू नको.
इथे बघ, खपरीत बघ किती आहेत ते.
अमित भांडाकडे लवकर
हा धरा आता.
हे बघ किती आहेत ते, इथे बघ.
लवकर.
हे बघ हे बघ.
धरलंय.
आता मंतर घेतोय की
धरे.
हे बघ.
देत जा.
आयला भरपूर मासा.
टाक ह्याच्यात टाक. टाक. हे टाक अजून.
ये धरे.
एकत्र टाका आहे सगळ्यांना.
हे बघ
हे घे. अरे खाली पडलो. हे बघ, हे बघ, हे बघ.
ये चिंटू आणलं इथे तुझ्याकडे.
माका वाटतं दुसरीकडे जाऊची गरज नाही आता.
ये बो ये.
हा अमित, कालान बस झाला, अजून का हवा?
बस वरती. हे घे, हे घे अमित.
ये पकड ना यो.
थांबा
धाड वरती घे, सुपर घे तिकडे.
ह्या धर राव कोणतरी एकान ते मंदार एक तर वरती हट रे मासू आता
धर. सुक्या घे रे त्यांका. वाहत उकळ अकडे वरती धर. ए ए पकड ये चिंटू. आता तू तो बघ.
ते मेले राहून दे नंतर टाकूया.
हे ते टाक.
भागत नाही
मेले राहून दे नंतर टाकूया.
चिंटू ये
एवढं काढलंय तू.
बघ किती आहेत बघ.
दे अमित.
एका साइड का घेऊन काढतो तो.
अब मी बघ
चार आहेत एक साथ.
धर.
हे बघ पाया बिया पासून.
तेल चला तेल चला तेल चला.
कोपऱ्यात मग येतो.
पडागलं
मंदार पाय उकल होय पुन्हा
अमित रोगी नटकार.
नशीब.
ए धर योगी.
<laughs> मापच झाले एका ह्याच्यात.
ए
अरे
हो बस झाले, दुसरा
अरे तनुजा ठेवतो तनुजा.
मी कचरा पडेल माझीच.
नको आठवू.
दुसऱ्याची घरात पण नाही आपणा.
नंतर सांगशील मी पकडले.
हा बस.
मित्रांनो आता झालंय आपल्या खोंड उपसून झालेत, मासे बऱ्यापैकी पकडलेत आम्ही.
असं असून एका
बघू शकता तुम्ही इथे किती मासे झालेत. आता हे सर्व पूर्ण इथे निटवणार आम्ही आणि घरी इथून साफ करून घरी घेऊन जाणार.
बरं घ्यावा थोडे
मग सर्व रात्री एकत्र जे बसायला जेवायला बसणार. बघू शकता तुम्ही. आता हे सगळ्यांनी घेवा, थोडं थोडं वेळ निटवा.
ही ना तनू.
जेवा निटाक जेवा.
चला लवकर
हयच,
घेवा, नाही तर त्याच्यात टाकशाल तुम्ही.
गण्या सगळीकडे भिजवला.
येऊ ते ए गण्या पडा
आज होयच बघ, तू पण आपण हे सगळी इकडे आहेच काय करू.
इथे आता पूर्ण मच्छी साफ करण्याची तयारी चालू आहे.
मटण जर असो
साफ केलेली हय ठेवा, नंतर एकदमच
बघू शकता इथे.
मटण आहे दगडू घे जरा.
घासू,
ए मटण तो पाय तकडे जा.
खेकडे आहे ठेवते तू.
यो बाय आणि तो पाय करतो.
एकदम घासू
फक्त ह्या ह्या ही करूची का?
तू तर या करून गेला मग बसून जागा नाही राहिली.
आणि मान मोडी. अरे चल काय नाही, वल्यात बसलं मग काय घरी जाऊन खाणार
मान पुरलाच ना? मी पण एवढं घेतलंय
हे
आणि भुतुरा टाकतस ना ह्या सगळा आणि ते पाणी
तुका रे.
काहीतरी
घरी घेऊन जा.
नाही नाही उडवणार ना, पहिले उडवणारच होते,
चल.
काय तर तू आधी खय करतो होय.
पहिले उडवणार होते.
पाणी गावचो बाबा असा.
होणार का?
मंदारक मान नाही तुटत हा,
नसता नाही येत ना.
मान नाही तुटत.
तो पण मोठो बऱ्यापैकी. आतमधला पण काढ कातडी त्याची.
आतमधला पर शेपटी.
काय जिवंत हा? काय ते
भीड का?
जिवंत नाही, ते मेलेली.
चला साफ करा मस्तपैकी. तर मित्रांनो आताच आमची मच्छी साफ करून झाली आहे, तर आता जातोय घरी. तर मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघूया रात्री जर कालंग जेवायला बसलो असेल तर ते झालं तर त्याची पण जरा थोडी व्हिडिओ दाखवेन तुम्हाला लास्टला. आता सर्व पोरं मस्ती करतायत, पोरं सर्व मस्ती करतायत. आता घरी जातोय, दमले पोरं दिवसभराची खूप. चला तर मित्रांनो बघूया रात्री जर जेवण झालं तर जेवताना पण व्हिडिओ करेन जरा थोडा लास्ट. चला बाय.